जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात आयोजित ग्रामीण क्षेत्रासाठी प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत अडुसष्ट हजार सहाशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरणासाठी आयोजित जिल्हास्तरीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी एम सावनकुमार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राहुल गावडे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद पवार तसेच नंदुरबार पंचायत समिती क्षेत्रातील घरकुलाचे पात्र लाभार्थी उपस्थित होते. यावेळी खासदार ॲडव्होकेट पाडवी म्हणाले की, प्रधानमंत्री आवास योजनेच्या ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत जिल्ह्यातील एक लाख एकतीस हजार आठशे शहाऐंशी घरांचे उद्दिष्ट आहे. त्यातील एक लाख बावीस हजार आठशे चौसष्ट लाभार्थ्यांच्या घरकुलांमुळे मंजुरी मिळाली आहे. यातील अडुसष्ट हजार सहाशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना आज पंधरा हजारांचा पहिला हप्ता वितरित केला गेला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नंदुरबार हा राज्यात तिसऱ्या क्रमांकावर सर्वाधिक घरकुल मंजूर होणारा जिल्हा असून मंजूर झालेली घरकुलांची उद्दिष्टे पूर्ण करण्यात राज्यात पहिल्या क्रमांकाचा जिल्हा असल्याचेही यावेळी खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी सांगितले. घरकुल योजनेंतर्गत पहिला हप्ता पंधरा हजार रुपये मिळणार असून पाया खोदल्यानंतर दुसरा हप्ता सत्तर हजार रुपये कोणत्याही अतिरिक्त कागदपत्रांशिवाय मिळेल. तिसरा हप्ता तीस हजार रुपये हा लिंटल लेव्हलपर्यंतच्या कामानंतर मिळणार असून घर पूर्ण झाल्यावर अंतिम हप्ता पाच हजार रुपये वितरित केला जाईल. याशिवाय सव्वीस हजार सातशे तीस रोजगार हमी योजनेतून मिळणार असून यासाठी तात्काळ नव्वद दिवसांची मस्टा मागणी करणे आवश्यक आहे. तसेच जर लाभार्थ्याने यापूर्वी शौचालय अनुदान घेतले नसल्यास बारा हजारांचा अतिरिक्त लाभ मिळणार आहे. घरकुलाच्या बांधकामासाठी दोनशे एकोणसत्तर चौरस फूट क्षेत्रफळाच्या घरकुलाची माफक अपेक्षा ठेवण्यात आली आहे. घरकुल अनुदानासाठी कोणतीही अडचण येत असेल किंवा अडवणूक केली जात असेल तर तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधावा. नागरिकांची आर्थिक पिळवणूक होणार नाही याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची आहे आणि यासाठी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सज्ज असल्याचे यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राहुल गावडे यांनी सांगितले. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोनच्या अंतर्गत वीस लाख लाभार्थ्यांना स्वीकृती पत्राचे वितरण तसेच दहा लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण पुण्यातील बालेवाडी येथून करण्यात आले. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण यावेळी करण्यात आले. तसेच जिल्ह्यातील पंचायत समित्या व सर्व ग्रामपंचायतींमध्ये या कार्यक्रमाचे प्रसारण करण्यात आले. जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये एकूण एक लाख बावीस हजार सातशे सदतीस एवढ्या लाभार्थ्यांच्या घरकुलांना मंजुरी देण्यात आली असून कार्यक्रमात मंजूर लाभार्थ्यांपैकी एक लाख तीन हजार लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरित करण्यात आला. उर्वरित घरकुले आठ दिवसात मंजूर करण्यात येतील असेही यावेळी सांगण्यात आले. घरकुल बांधकामाबाबत व मनरेगा अंतर्गत मिळणाऱ्या लाभाबाबत व शौचालयाबाबत कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यात आले आहे. कार्यक्रमात प्रातिनिधिक स्वरूपात नंदुरबार तालुक्यातील दहा लाभार्थ्यांना घरकुलाच्या हप्त्याचे व निवडपत्रांचे वितरण करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.